Hello students, do you want to speak English with me? Yes sir. My students see me. Sir, आम्हाला इंग्रजी बोलायची आहे, पण कशी बोलावं? आता पण माझे बेसिक पासूनचे व्हिडिओ पूर्ण आहेत माझ्या यूट्यूबवरती. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे पाठीमागचे व्हिडिओ बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा लाईव्ह क्लास सुरू झालेला आहे रोज संध्याकाळी 6 वाजता. बघा, ज्यांना वाटतं की सर माझ्यासोबत चर्चा करावी, तुमच्या काय मनामध्ये काही प्रश्न असतील, तुम्हाला इंग्रजी यावंच वाटत असेल, माझ्या वर्गातले पहा दुसरीपासूनचे मुलं असे इंग्रजी खडखड बोलतात, वाचतात, लिहितात. तुम्हाला पण वाटतं ना सर मला पण इंग्रजी यावी, Join our class. Live class संध्याकाळी 6 वाजता सुरू होतो, त्यावेळेस तुम्ही या आणि 100% त्यामध्ये तुमचा फायदाच होणार आहे. बाकीचे व्हिडिओ बघण्यापेक्षा लाईव्ह क्लासला जॉईन होऊन तुम्ही व्हिडिओमध्ये या. Today we are going to learn, my dear students, today we are going to learn how to speak English and daily uses English sentence. पहा, आपण दररोज वापरामध्ये इंग्रजी बोलतो ना, मराठी बोलतो आपण, इंग्रजी मराठी बोलतो किंवा काही मुलं हिंदी बोलतात. पण विद्यार्थी मित्रांनो, हे करत असताना आपल्याला की इंग्रजीमधून कसं बोलायचं, एखादं मी वाक्य तुम्हाला मराठीमध्ये दिलं, मराठी भाषेतलं जर वाक्य आहे तर ते आपलं इंग्रजीमध्ये कसं करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि एकदम सरळ सोप्या भाषेमध्ये, आपला क्लास म्हणजे एकदम साध्या सरळ सोप्या मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्हाला विनंती आहे, दररोज व्हिडिओ बघा आणि 100% तुम्हाला गॅरंटी सांगतो की तुम्हाला 100% इंग्रजी येणार म्हणजे येणारच. बघा बरं, या ठिकाणी काय सांगितलंय, इंग्रजी बोला बिनधास्तपणे. आता माझे मुलं पहा, sir please give me pen, I want to go to toilet. हा सहज सहज बोलतात. Prachi come here, Srushti give me your pen, म्हणजे give me your English book, give me your math book. म्हणजे असं एवढं सोपं सोपं साधे दुसरी तिसरीचे पोरं इंग्रजी बोलतात, मग तुम्हाला काय होणार? मग तुम्हाला पण यायचे असेल मित्रांनो तर आपले क्लास बघा. चला तर बघूया, या ठिकाणी मी आज तुम्हाला एक वाक्य लिहिले, तू ही कार कधी घेतलीस? आता एखाद्या माझा मित्र आहे, मी त्याला म्हणलं तू ही कार कधी घेतलीस, असं मी त्याला मराठी भाषेत म्हणलेलं आहे, परंतु त्याला इंग्रजीमध्ये कसं विचार, how to ask in English, हे इंग्रजीमध्ये कसं बोलायचं, त्याला कसं विचारायचं, तर मग काय बोलणार तुम्ही त्याला? बघा, when did you buy this car? When When did you buy this car? पहा, आणि शेवटी प्रश्नार्थ चिन्ह द्यायला विसरायचं नाही. व्हेन पहा, when did you buy this car? He car Tu he car कधी घेतलीस? आपण त्याला असं विचारायचं आहे, बोलायचं आहे. जोपर्यंत मुलांना आपण प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला येणार. Practice makes man perfect. आपले ब्रीद वाक्य आहे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. हे नेहमी आपण लक्षात ठेवायचं आहे. आता दुसरं वाक्य सांग मला, पैशाची किंमत करा. आता पहा, पैशाची किंमत करा. आता how to translate in English? किंमत करा. आता हे वाक्य इंग्रजीमध्ये आपल्याला कसं म्हणता येईल? कोण सांगतंय? सांग बरं देवयानी, सांगू शकतेस? येस, सांग बरं, काय म्हणशील, काय म्हणणार त्याला? पहा, कॉस्ट the money. पहा, कॉस्ट the money. किती सोपं आहे पहा. कॉस्ट म्हणजे किंमत, मनी म्हणजे पैसा. कॉस्ट the money म्हणजे पैशाची किंमत करा. एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आपण पैसा किती आला तर त्याचा वापर कसा करायचा हे फार महत्वाचं आहे, त्याची किंमत करा. पुढचा मुद्दा आहे, तिसरं वाक्य सांग बरं, मला तुझ्यासोबत यायचे आहे. आता पहा, एखादा लहान मुलगा आहे, एक मुलगी आहे समजा, म्हणजे दुर्वा आहे. दुर्वा म्हणते मम्मी मला तुझ्यासोबत बाजाराला यायचं आहे. मग कसं म्हणणार ते? मला तुझ्यासोबत यायचे आहे. मला तुझ्यासोबत मला तुझ्यासोबत, तुझ्या सोबत. आता आपल्याला इंग्रजीमध्ये हे तुझ्यासोबत साठी काय वाक्य येणार? विथ you. तुझ्यासोबत यायचे आहे, यायचे आहे. मग आता हे कसं म्हणणार बाळा, इथे लक्ष द्या. I want कसं म्हणणार सांग बरोबर, कसं म्हणणार? मला तुझ्यासोबत यायचं आहे. आपल्याला दररोजच्या याच्यामध्ये मित्रांनो हे वाक्य आपल्याला फार महत्वाचे आहे आणि आपण हे लक्षपूर्वक पाहायचं आहे. आणि ते मराठीमधलं वाक्य इंग्रजीमध्ये बोलायचं म्हणजे काय म्हणणार बघा, I want to come with you. I want to come with you. किती सोपं आहे. I want म्हणजे मला पाहिजे किंवा मला यायचे आहे. कोणासोबत? To come with you. With म्हणजे सोबत, यू म्हणजे तुझ्या, मला तुझ्यासोबत यायचं आहे. एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मित्रांनो आपल्याला या वाक्य वहीवरले open your notebooks and write down all the sentence and Practice, practice is most important in our life. जेव्हा मित्रांनो आपण प्रॅक्टिस करतो ना, तर 100% तुम्हाला इंग्रजी येतेच, काहीच भ्यायचं काम नाही. पुढचं वाक्य सांग मला, तुला इंग्रजी बोलायला आवडते का? पहा किती सोपं वाक्य आहे. तुला इंग्रजी बोलायला आवडते का? पहा, तुला इंग्रजी बोलायला आवडते का? मग कसं विचारणार आहे? तुला इंग्रजी बोलायला आवडते का? Do you like to speak English? किती सोपं आहे. Do you like to speak English? आता हे कसं लिहायचं कसं पहा, आपल्याला पहिलं लक्षात ठेवा की पहिलं जेव्हा आपण शब्द लिहितो का नाही, त्या शब्दाला एक महत्वाचा मुद्दा आहे की ते पहिलं अक्षर कॅपिटल काढा. बघा, do you like to speak English? To speak English. Do you like to speak English? Yes, I like to speak English. पुढचं वाक्य सांगा, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. पहा, एखादा मित्र असतो, त्यासोबत थोडं थोडं कुरबुर झाली, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. मग कसं लिहिणार रे? तुझ्याशी, बघा, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. नाही. मित्रांनो, आता हे कसं इंग्रजीमध्ये लिहायचं आपल्याला? बघा, there is no, पहा, there is no, काय नो? पहा, there is no point in talking to you. पहा, there is no point to talking to you. पहा, point to talking to you, talking, TALKING, talking. आपण टाल्किंग नाही म्हणायचं आपल्याला. मी आज लाईव्ह क्लास संध्याकाळी घेणार आहे, त्यामध्ये तुम्हाला जोड शब्द, जोड अक्षर कसे तयार होतात याबद्दलचा आपला क्लास आहे संध्याकाळी 6 वाजता. सर्वांनी आवर्जून त्या क्लासला जॉईन व्हायचं आहे जर तुम्हाला इंग्रजी शिकायचे असेल तर. There is a no point to talking to you. पहा, टॉकिंग टू you हे झालं वाक्य, म्हणजे तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपण साधी साधी दररोजचे वाक्य आपण जे बोलत असतो आणि ते आपल्याला नियमितपणे बोलायचे आहेत. कसं आहे, मी वाक्य लिहून देतो, त्याचा स्क्रीनशॉट काढा, वहीवरती लिहून घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.